नमस्कार, आपण रोजच आपला स्वयंपाक झाल्यानंतर आपला जो गॅस आहे तो धुतो किंवा किचन वटा जो आहे तो धुतो, परंतु आपला जो जी गॅसची शेगडी आहे ती रोजच्या धुतल्यामुळे खूप मोठा घातक या ठिकाणी परिणाम होऊ शकतो, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. परंतु या शेगडीला न घासता स्वच्छ कसे करायचे ते देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर बघू शकतात इथे माझी जी शेगडी आहे स्वयंपाक झालेला आहे आणि बघू शकतात किती घाण असं तेलकट चिकटपणा यावरती आलेला आहे. परंतु आपण काय करतो, स्वयंपाक झाला की लगेच या गॅसला धुण्यासाठी घेतो, परंतु चुकूनही रोज गॅस धुवायचा नाही आहे, त्यामुळे खूप मोठा धोका या ठिकाणी होऊ शकतो. तो म्हणजे काय तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तर बघू शकतात अशा प्रकारे आपण स्वयंपाक झाल्यानंतर ज्या ही शेगडी आहे ती धुण्यास घेतो, परंतु ती न धुता आपण याला अगदी सोप्या पद्धतीने स्वच्छ कसे करायचे ते या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवातीला हे बर्नर जे आहे ते आपण साईडला काढून घेतलेले आहेत आणि हे बर्नर देखील आपल्याला स्वच्छ करायचे आहेत, ते कसे तर ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघू शकतात या ठिकाणी आपल्याला लागणार आहे थोडंसं कोमट गरम पाणी जे असतं, जास्त गरम पाणी तुम्हाला या ठिकाणी वापरायचं नाही आहे, जेणेकरून हाताला चटका लागू शकतो. अशा प्रकारे थोडंसं कोमट पाणी तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ, जे की सर्वांच्या किचनमध्ये अवेलेबल असतंच. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडासा सोडा, तुम्ही या ठिकाणी सोडा थोडासा टाकू शकतात आणि नसेल सोडा तर तुम्ही स्किप करू शकतात. त्यानंतर आपल्याला लागणारा लिंबाचा जो रस असतो, मी सुरुवातीला काही लिंब साल मला त्याची हवी होती त्यामुळे लिंबाचा रस मी आधीच या ठिकाणी काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही व्हिनेगर देखील या ठिकाणी वापरू शकतात किंवा तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड जर असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात, पण शक्यतो तुम्ही व्हिनेगर किंवा लिंबाचा रस या दोघांचाच वापर शक्यतो करा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जी तुमच्याकडे डिटर्जंट वॉशिंग पावडर असते ती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. अशा पद्धतीने मी माझ्याकडे जी वॉशिंग पावडर होती ती पावडर मी यामध्ये मिक्स केलेली आहे आणि ते सर्व मिश्रण आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकतात एक प्रकारचं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे जे बनवलेलं लिक्विड आहे हे तुम्ही बन एका वेळेस दोन तीन दिवसासाठी बनवून देखील ठेवू शकतात. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये याला ठेवून रोज त्याचा वापर करू शकता. आता याचा वापर कसा करायचा हे देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ पुढे बघत राहा. बघू शकतात अशा पद्धतीने एक कपडा कॉटनचा आपल्याला घ्यायचा आहे. तुमच्याकडे जे पण सॉफ्ट कॉटन किंवा मऊ कपडा असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्या कपड्याला आपल्याला त्या पाण्यामध्ये पूर्ण डीप करून घ्यायचा आहे आणि बघू शकतात माझी जी शेगडी आहे स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण खराब या ठिकाणी झालेली आहे, परंतु मी हिला न घासता किंवा न धुता अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या समोरच अगदी स्वच्छ या ठिकाणी करून दाखवणार आहे. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला ह्या कपड्याने फक्त या शेगडीला पुसून घ्यायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. फक्त पुसल्यानंतरच हे तेलकट चिकट डाग पूर्ण या ठिकाणी निघून जात आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारच्या पाण्याने या शेगडीला धुवायचं नाही आहे. आणि आपण जी शेगडी धुतो त्याला जे खालून पाईप्स असतात, तुम्ही सर्वजण बघतातच, रोजच्या पाण्यामुळे ते पाईप्स गंजतात आणि त्यामधून गॅस लिकेज व्हायला सुरुवात होते. जास्त जर गॅस लिकेज होत राहिला तर त्यापासून आपल्याला धोका देखील होऊ शकतो किंवा आपला जो सिलेंडर आहे तो लवकर देखील संपू शकतो. त्यामुळे ही काळजी प्रत्येक महिला घेण्यास खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या जे गॅसच्या शेगडीच्या ज्या वरच्या टाईल्स असतात त्या देखील तुम्ही या लिक्विडने स्वच्छ करू शकतात. आता राहिला प्रश्न खाली ओटा जो असतो, जो ओट्यावरती स्पेस असतो तो देखील आपण या लिक्विडने स्वच्छ करू शकतो. यामध्ये लिंबू आणि जे वॉशिंग पावडर आणि सोडा आपण टाकलेला आहे त्यामुळे हे तेलकट चिकटपणा निघण्यास खूप जास्त मदत होते. बघू शकतात फक्त एका ओल्या कपड्याने आपण याला स्वच्छ केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला हे स्वच्छ करायचं आहे. रोज गॅसला किंवा ज्या शेगडीला धुवायचं नाही. आता हे जे पाणी आहे हे लिक्विड आहे, यामध्ये आपल्याला हे जे बर्नर आहे ते देखील स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी याला थो पाच मिनिटं असंच भिजत ठेवणार आहे या पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला हे जे बर्नर आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हे लिक्विड तुम्ही एका बॉटलमध्ये, स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवू शकतात आणि रोज स्वयंपाक झाल्यानंतर त्याचा वापर करू शकतात. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते.